मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोदकुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक्निकल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आज घेऊन आलो आहे सगळ्यांसाठी एक सुंदर अशी बोधकथा. मित्रांनो, एक माणूस जंगलात शिकारीला गेला होता. त्या दिवशी त्याला शिकार काही मिळाली नाही. शेवटी तहान लागली म्हणून पाणी पिण्यासाठी तो जंगलाच्या तळ्यावर थांबला. हातातला तीर कमठा खाली ठेवून तो पाणी प्यायला लागला. तेवढ्यात समोरून वाघ येताना त्याला दिसला. तो भीतीने पळायला लागला. वाघ पाठीमागे येतोय हे बघून त्यानं जवळच्या झाडावर चढायला सुरुवात केली. पण झाडावर आधीच चढून असलेलं अस्वल त्याला बघून त्याची भीतीने गाळण उडाली. वर अस्वल, खाली वाघ. आता करायचं तरी काय? तेवढ्यात अस्वल त्याला म्हणाला, घाबरू नकोस, वर ये, मी तुला काहीच करणार नाही. अरे, मी पण वाघापासून जीव वाचवण्यासाठी इथे आलोय. माणूस मग वर गेला. वाघ मात्र झाडाखाली बसून होता. रात्र झाली तशी माणसाला झोप लागली. हे बघून वाघ अस्वलाला म्हणाला, हा परका माणूस, त्याला खाली ढकलून दे. माझी भूक भागली की मी तुला काहीच करणार नाही. पण अस्वलानं तसं केलं नाही. थोड्या वेळानं माणसाला जाग आली. मग अस्वलानं जरा डोळे मिटले. वाघानं ही संधी साधली. तो माणसाला म्हणाला, अस्वलाला खाली ढकल, माझी भूक भागेल आणि तुझं जीव वाचेल. माणसानं क्षणाचाही विचार न करता अस्वलाला धक्का दिला. सुदैवानं अस्वलानं पंजानं फांदीला घट्ट पकडले होते, त्यामुळे ते पडलं नाही. पण त्याला माणसाचा विश्वासघातकी स्वभाव कळला. ते म्हणालं, मी तुझ्याशी दगा केला नाही, परंतु तू मात्र मला फसवलंस. पशुवर विश्वास ठेवता येतो पण माणसावर नाही, हे मला आज समजलं. मित्रांनो, या कथेतून आपल्याला काय बोध घेता येईल तर पाठीत खंजर खुपसून कोणाचेही भले झाले नाही, म्हणून अस्वलाचे हे शब्द खरे ठरवायचे की खोटे हे आपल्या हातात आहे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीच संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात, हे मात्र आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण मात्र आयुष्यभर संपत नाही.